बालाजी अमाईन्सच्या वतीनं पूरग्रस्तांना धान्य किटचं वाटप मोहोळचे तहसीलदार सचिन मुळीक यांच्या हस्ते करण्यात आलंय.
बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी राम रेड्डी आणि संचालक मंडळानं मोहोळ तालुक्यातील पुरामुळे बाधित झालेल्या रामहिंगणी, पोफळी, शिंगोली, तरटगाव, नांदगाव, मासाळवस्ती, मुंडेवाडी, गोटेवाडी, रेल्वे गेट, शिरापूर मो, सावळेश्वर सर्कलमधील सर्व गावे साबळेवाडी, पांडवाची पोकळी, शिरापूर सो, भांबेवाडी, अष्टे, हिंगणी निपाणी, लांबोटी, अर्जुनसोंड, विरवडे खुर्द, विरवडे बुद्रुक या गावांमध्ये अन्नधान्याच्या किटचं वाटप मोहोळचे तहसीलदार सचिन मुळीक यांच्या हस्ते करण्यात आलं. या किटमध्ये गहू, तांदूळ, तूर डाळ, रवा, पोहे, शेंगातेल, लाल तिखट, मीठ अशा जीवनावश्यक अकरा वस्तूंचा समावेश होता. यावेळी बालाजी अमाईन्सचे जनरल मॅनेजर अरुण मासाळ, मोहोळ तहसीलचे पुरवठा अधिकारी घोडके, पत्रकार कृष्णकांत चव्हाण, सचिन मोरे, दत्तप्रकाश सांजेकर, पवनकुमार ताटी, सावळेश्वर सर्कल प्रकाश दळवी, शिरापूरचे तलाठी विशाल कांबळे, पोपळी तलाठी निकिता बाबर, अष्टे तलाठी दीक्षा सातपुते, मोरवंची खुनेश्वरचे तलाठी अर्चना विटकर, सावळेश्वर मुंडेवाडीचे तलाठी सतीश बिजले आदी उपस्थित होते. पूरग्रस्तांनी यावेळी बालाजी अमाईन्सचे आभार मानले. सीना नदीला आलेल्या महापुरामुळं बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना बालाजी अमाईन्सनं अन्नधान्याच्या किटचं वाटप केलं. सर्वात पहिली मदत वेळेत मिळाल्यामुळं ग्रामस्थांनी बालाजी अमाईन्सला धन्यवाद दिले. मोहोळ तालुक्याबरोबरच दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर तालुक्यातील पूरग्रस्त भागांमधील सेंटर्सना अन्नधान्य पुरवठा करण्याचं काम सुरू आहे. जसजशी गरज पडेल त्या पद्धतीनं आम्ही साहित्य पोहोच करत आहोत. शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जाणं हे आमचं नैतिक कर्तव्य समजतो, असं बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी म्हणाले.